Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त 75 रुपये, चिकन आचार 100 रुपये, चिकन खिमा 100 रुपये, चिकन कोफ्ता 100 रुपये, चिकन थाळी 100 रुपये, राईस प्लेट 60 रुपये, पनीर मसाला 60 रुपये, पनीर टिक्का मसाला 70 रुपये, पनीर बटर मसाला 65 रुपये, काजू करी 70 रुपये, अंडा बिर्याणी 60 रुपये, अंडा करी 45 रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्र परिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता: माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क 96377778. वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे चालक दिनानिमित्त महाराष्ट्रातील 19 जिल्ह्यातील एकूण 65 चालकांना सोलापुरात चालक रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. पुरस्काराचे हे तिसरे वर्ष असून वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी अभिनव परंपरा सुरू केली असून त्यामुळे चालकांचा आत्मविश्वास वाढीस लागत आहे. उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिला आणि पुरुष रिक्षा चालक, अँब्युलन्स चालक, अग्निशमन वाहन चालक आणि इतर प्रकारचे वाहन चालक अशा एकूण 65 चालकांना काल दिनांक 18 सप्टेंबर रोजी मौलाली चौक परिसरातील बेरिया हॉलमध्ये चालक रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. चालक रत्न पुरस्कार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार तथा कामगार नेते कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून महेश कोठे आणि महादेव कोगनुरे यांची उपस्थिती होती. याप्रसंगी मंचावर आझाद रिक्षा संघटनेचे अध्यक्ष शफीक पटेल, अहमद बगवाले नांदेड, इरफान शेख जळगाव, मुख्तार शेख भिवंडी, कॉम्रेड सलीम मुल्ला, जमीर शेख, अयाज शेख, जहांगीर नदाफ, बाबा सालार, मुकरी सालार, अशफाक शेख, नितीन शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी नुकतेच निधन पावलेले देशातील कामगार नेते कॉम्रेड सीताराम येचुरी यांना 2 मिनिटे स्तब्ध उभे राहून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी प्रास्ताविक केले. ना कोणत्या धर्माचा ना कोणत्या पक्षाचा, महासंघ फक्त चालकांचा या तत्वावर चालणाऱ्या महासंघात 19 जिल्ह्यांचे सभासद असून येत्या काळात महाराष्ट्रातील संपूर्ण 36 जिल्ह्यामध्ये महासंघाची व्याप्ती वाढेल असा आशावाद रियाज सय्यद यांनी व्यक्त केला. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने स्थापन केलेल्या रिक्षाचालक कल्याणकारी मंडळाची मार्गदर्शक सूची जाहीर झाली नसल्यानं त्यांनी खंत व्यक्त केली.
महासंघ जिस तरह से आज 19 जिलों में पहुंचा है, आने वाले सालों में आपकी दुआओं से, आपके आशीर्वाद से महासंघ पूरे 36 जिलों में पहुंचेगा। और आज जो गवर्नमेंट ने, महायुति सरकार ने जो रिक्शा चालक कल्याणकारी मंडल की घोषणा की है, तो मैं सभी रिक्शा चालकों को एक महासंघ की तरफ से आह्वान करता हूं कि आप फॉर्म भरने की जल्दी ना करें, क्योंकि ये जो कल्याणकारी मंडल है इसमें आज अभी तक पारदर्शिता कुछ भी दिखाई नहीं गई है। इसमें कौन कौन सी योजना है, कैसे उसका लाभ उठाएंगे, इसकी माहिती नहीं दी गई है। सिर्फ गवर्नमेंट चाहती है कि आप लोगों के जेब से 800 रुपये निकाले और 200 करोड़ रुपए का जो उलाढाल है अपने रिक्शा चालकों का, 800 रुपए से 25 लाख रिक्शा चालक है, ये 200 करोड़ का उलाढाल करके गवर्नमेंट जो रिक्शा चालकों को लूटना चाहती है। तो मैं सिर्फ आप लोगों से यही आह्वान करूंगा कि कल्याणकारी मंडल के जब तक पूरी दिशा निर्देश नहीं मिलते, जब तक पूरा उसका बुकलेट नहीं होता, तब तक आप सभासद बनने की गड़बड़ ना करें। और महासंघ की वाहतूक संघटना संयुक्त महासंघ की एक ही मांगनी है कि जिस तरह से कल्याणकारी मंडल बांधकाम कामगारों के लिए, उसी तरह रिक्शा चालकों के लिए भी वही उसी टाइप का कल्याणकारी मंडल बनना चाहिए। और हमारी भी फी, वार्षिक फी सिर्फ 1 रुपया नाम मात्र होनी चाहिए। ये मांग हमने पिछले 10 तारीख को हमने माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी के सामने भी की थी और आप सभी के सामने भी यही बात रखता हूँ कि आप हमारा साथ दें। हम सरकार को बताएंगे कि आज तक महासंघ ने जो जो अभियान हाथ में लिए वो सक्सेस किए, तो ये 1 रुपये का जो सभासद फी का नाम मात्र शुल्क है, इसको भी हम कामयाब करेंगे। बस।
कार्यक्रमाचे अध्यक्ष कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी आपल्या नेहमीच्या आक्रमक शैलीत भाषण करून रिक्षा चालकांची मने जिंकली. मला आमदार केलात तर खऱ्या अर्थाने रिक्षा चालकांना अच्छे दिन आणल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, असा निर्धार यावेळी आडम मास्तरांनी आपल्या भाषणातून केला.
पैसा भर, नाहीतर तिची रिक्षा ओढून नेतो. कसं जगायचं रिक्षावाला? म्हणून सरकारने या महिन्यात 5 सप्टेंबरला काढला आदेश, GR काढलं, काही हरकत नाही, रस्ता खुल्ला आपला. एकदा तिजोरीमध्ये सरकारच्या डोक्यात घालायचं काम आहे, ते विधानसभेत करावं लागेल, बजेट वेळा करावा लागेल. रस्त्यावर लढून सरकार ऐकत नाही, सरकारची नाडी पकडावं लागतं, सरकारचं नाक दाबावं लागतं. म्हणून आपल्याला वर्षाला 2-3 हजार कोटी रुपये आपल्याला येईल अशा पद्धतीचं कल्याणकारी मंडळ स्थापन करणार. आणि मी जिवंत असताना रिक्षावाल्याला या सवलती मिळाल्याशिवाय मी जीव सोडणार नाही, हे शब्द तुम्हाला देतो.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी महापौर महेश कोठे आणि महादेव कोगनुरे यांनीही रियाज सय्यद यांच्या कार्याचे कौतुक केले.
माध्यमातून या सगळ्यांना तुम्ही कर्जमुक्त केलात, त्यांच्या संसाराला हातभार लावण्याचं काम आपण केलात, त्यामुळे तुम्हाला द्याव तेवढे धन्यवाद कमी आहे. तुमचं महाराष्ट्रामध्ये नाव जरूर झालं, पण त्या नावापेक्षा या गरीब लोकांचा जो आशीर्वाद आहे तो तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला फार मोठा केल्याशिवाय राहणार नाही.
लाल बावटा रिक्षाचालक युनियनचे सचिव कॉम्रेड सलीम मुल्ला, प्रहार संघटनेचे जिल्हा संघटक जमीर शेख, शफीक पटेल, नितीन शिंदे यांनीही आपले विचार मांडले. कार्यक्रमाच्या शेवटी राज्यभरातून आलेल्या पुरस्कार प्राप्त चालकांचा सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित गौरव करण्यात आला. याप्रसंगी रिक्षाचालक आणि इतर वाहन चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रदीप शिंगे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अल्लाबक्ष शेख, देवीदास कोळी, इरफान कल्याणी, प्रदीप शिंगे, सद्दाम शेख, रमेश बनसोडे, शंकर राऊत, नागेश वाघमारे, महबूब शेख, अकिल शेख, इम्रान शेख, मौलाली दर्जी, इम्रान शेख, विठ्ठल पवार, गौस शेख, फेरोज तांबोळी, असद खतीब, मुज्जो शेख, विलास शिखरे, गणेश लिंबोळे आदींनी परिश्रम घेतले.